इर्ले येथील एमपीएससी परीक्षेत पूनम शिंदे हिची उपनिरीक्षकपदी निवड. महाराष्ट्रात EWS प्रवर्गातून मुलींमध्ये आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत इर्ले, तालुका बार्शी येथील शेतकरी कन्या पूनम योगेश शिंदे हिची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. जून 2024मध्ये EWS प्रवर्गातून आठव्या क्रमांकाने मुलाखतीद्वारे तिची अंतिम निवड झाली आहे. तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पूनम योगेश शिंदे हिचे प्राथमिक शिक्षण इर्ले गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण कैलासवासी लक्ष्मणराव डुरे पाटील प्रशालेत तिने पूर्ण केले. वैराग येथील तुळशीदास जाधव प्रशालेत उच्च माध्यमिक शिक्षण घेऊन तिने कोल्हापूर येथे BSc agri कृषी पदविकेचे शिक्षण पूर्ण केले. पुढे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी विद्यापीठात MSc पदवी अभ्यासक्रम पूर्ण केले. गेल्या वर्षीपासून ती पुण्यात राहून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. तिने कोणताही क्लास न लावता चिकाटीने ध्येय गाठले. पूनम शिंदे हिने सन 2022मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा उत्तीर्ण केली. नोव्हेंबर 2023मध्ये शारीरिक चाचणी परीक्षा तर जून 2024मध्ये मुलाखतीद्वारे तिची महाराष्ट्रामध्ये EWS प्रवर्गातून मुलींमध्ये आठव्या क्रमांकाने अंतिम निवड झाली आहे. इर्ले गावातील प्रथम महिला पोलीस अधिकारी झाल्याने ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त होत असून तिचे कौतुक होत आहे. पूनम शिंदे हिची घरची कौटुंबिक परिस्थिती बेताची आहे. आई वडील शेतकरी असून शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह आहे. आई अल्पशिक्षित आहे. आई वडिलांचे मुलगी PSI व्हावी असे स्वप्न होते, ते तिने सत्यात उतरवले. तिचा भाऊ अक्षय शिंदे याने MSc agri PhDचे शिक्षण घेऊन नांदेड येथे कृषी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नोकरीस कार्यरत आहे. पुणे येथे स्वयं अध्ययन करून कोणताही क्लास न लावता मेहनत केली. आई सरिता व वडील बापू मुलगी PSI व्हावी हे त्यांचे स्वप्न पूर्ण केले आहे. पुढे DYSP होण्याचे माझे ध्येय आहे. परीक्षार्थी पूनम शिंदे.